प्रभू रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या नाशिक नगरीची ओळख कुंभमेळ्यामुळे सर्व सर्व जगभरात पसरलेली आहे. याच नाशिक जिल्ह्यातील अगदी जवळचा तालुका म्हणजे सिन्नर तालुका आज काही अंशी विकास करत आहे. मात्र असे असले तरी आजही सिन्नर तालुक्यात पाणी टंचाई पाचवीलाच पुजली आहे असे म्हणायला हरकत नाही. तालुक्यातील 2-3 लोकप्रतिनिधींनी विकासाची गंगा सिन्नर तालुक्यात आणली, परंतु त्याचे कार्य पुढे नेण्यास म्हणावे तसे भरीव कार्य नंतरच्या लोकप्रतिनिधींकडून झाले नाही असे तालुक्यातील नागरिकच म्हणतात. आजही तालुक्यात छोट्या मोठ्या अनेक नागरिक समस्या आहेत, परंतु त्यातही पाण्याची टंचाई ही समस्या प्रकर्षाने भेडसावणारी आहे. सिन्नर तालुका समस्या मुक्त व्हावा ह्यासाठी आज अनेक तरुण झपाट्याने काम करत आहेत. यात प्रामुख्याने नाव घेतले जाते ते सामाजिक कार्यकर्ते तरुण उद्योजक उदय सांगळे यांचे. सत्ताशिवाय विकासाची गंगा तालुक्यात येऊ शकत नाही याची जाणीव झाल्याने उदय सांगळे यांनी केंद्र आणि राज्य सत्ताधारी असलेल्या भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत सिन्नरचा विकास हाच माझा संकल्प अशी घोषणा दिली. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी सिन्नर आडवाफाटा कॉलेज ग्राउंड येथे झालेल्या कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे प्रवेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा नाशिकचे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार, महामंत्री विजय चौधरी, महासंघटक मंत्री रवी अनासपुरे, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार बाळासाहेब सानप, डॉक्टर अपूर्व हिरे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, भाजप प्रवक्ता लक्ष्मण सावजी, सहप्रवक्ते अजित चव्हाण, भाजपा मुख्यालय प्रशिक्षण प्रमुख विजय साने, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, गिरीश पालवे, गंगाराम वरंदळ, हेमंत धात्रक, भाऊसाहेब शिंदे, जिल्हा फेडरेशनचे संचालक भारत कोकाटे, तालुका प्रभारी जयंत आव्हाड, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष शीतल सांगळे, अमृता पवार, यतीन कदम, सुनील केदार, उद्योग आघाडीचे विठ्ठल तुपे, गणेश गीते, सुधाकर बडगुजर, शहराध्यक्ष संजय सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मुख्य पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भाजपमध्ये परिवारशाहीला जागा नाही, येथे फक्त जनतेशी नाळ जोडून काम करणाऱ्या कार्यकर्त्याची कदर केली जाते. त्यामुळे नवा जुना असा वाद न करता सर्वांनी एकत्र येत आगामी सर्व स्तरातील निवडणुकीत भाजपाची एक हाती सत्ता यावी यासाठी काम करण्याचे सूतोवाच यावेळी प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केले. उदय सांगळे हे तरुण उद्योजक असून हाती कोणतीही सत्ता नसताना तालुक्यातच नव्हे तर जिल्हाभर लोकसेवेची भरीव कार्य करीत असतात.
तो इथे उपस्थित आहे. भारतीय कबड्डी संघाचं प्रतिनिधित्व तो करतोय.
तालुक्याच्या अगदी शेवटच्या गावापर्यंत उदय सांगळे यांचा संपर्क आहे. प्रत्येक गावची ही गावातील नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी उदय सांगळे हे प्रामुख्याने प्रयत्न करत असतात.
नारायणजी रानडे, नारायण रानडे, चला पुढे. त्यानंतर उपसभापती दीपकजी बर्गे, त्यानंतर पंचायत समितीचे उपसभापती म्हणून ज्यांनी काम पाहिलेलं आहे असे संग्राम भाऊ कानकाडे,
त्यातही दिव्यांगांसाठी त्यांचे मोठे कार्य आहे. ह्या कार्याची दखल तर केंद्र सरकारने सुद्धा घेतली आहे. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य सुनीता सानप, उपसभापती संग्राम कानकाडे, जगन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, बाजार समितीचे संचालक नवनाथ घुगे, कामगार शक्तीचे अनिल पवार, विनोद चितळे, आबासाहेब खैरनार, तुकाराम मेंगाळ, लहानू भांबड, भानुदास शिरसाट, आकाश बर्डे, कैलास झगडे, वाल्मिक शेळके, डॉक्टर राजेंद्र बिन्नर, सोपान खताळे आदींनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
पंचायत समितीचे उपसभापती म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे. जय भारतीय जनता पक्षाचे पंचायत समितीचे माजी सभापती संग्रामजी जोरात टाळ्या वाजवा. त्यानंतर कृषी उत्पन्न नवनाथ त्यानंतर आबा खैरनार, आबा खैरनार बाकीचे बाजूला व्हा.
भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी प्रस्तावित केले, तर ज्ञानेश्वर कुराडे यांनी आभार मानले. सदर कार्यक्रमात तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानंतर
नाशिक अल्फा न्यूजसाठी विजय खडांगळे, नाशिक.
उद्योग आणि कामगार शक्ती फेडरेशनचे अध्यक्ष अनिल भाऊ सरवार यांचा पक्षप्रवेश होतोय. त्यानंतर युवा उद्योजक विनोदजी शितोळे, मेंगाळ, उपतालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून भाजपामध्ये येणारे आबा खैरनार, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मधुकरजी डावरे, खरेदी विक्री संघ सिन्नरचे लहानभाऊ बाबड, वाल्मिकजी शेळके, विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी चेअरमन दातली, युवक उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कुणालजी खुळे, विशाल आव्हाड, भाऊदास शिरसाट, बब्बूभाई सय्यद, सचिनजी देशमुख, दत्तूभाऊ गोफणे, राजू वारुंगसे, भाऊराव सदगीर, आकाशजी बर्डे, कविश लोंढे, सौरभ जेजूरकर, संजय लोणारे, शशिकांत आडांगळे, कैलास झगडे, लक्ष्मणजी बर्गे, निवृत्ती सापनर, संजय दादा बिन्नर, संजयजी घुगे, सोपान खताळे, गणेशजी चिने, पाटोळ्याचे सरपंच सोपान खताळे, अलकाताई गुंजाळ, दीपकजी घुले, रामनाथ विठ्ठल बिन्नर, काळू पाटील मेंगाळ, डॉक्टर राजेंद्र बिन्नर, डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर आनंदा सानप, मारुती पाटील बाबड, यश पारीख, विंचूर येथील गोरक्षक आणि RSS मध्ये ज्यांनी काम केले ते यश पारीख यांना विनंती आपण पुढे यावं. बाळासाहेब सांगळे, पंचायत समितीच्या सदस्य.
सगळेजण वाट पाहत आहोत. आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय नेते उदयजी सांगळे यांचा पक्षप्रवेशाची तो सोहळा आपण बघूया. मला असं वाटतं आता सत्काराचा कार्यक्रम आपण थांबूया, कारण की माननीय प्रदेशाध्यक्ष आणि माननीय गिरीश भाऊ म्हणजे चव्हाण साहेब आणि गिरीश भाऊंना पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे.
राजाभाऊ आणि उदयभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली उबाठा गटामध्ये काम केलं. काम करत असताना मला असं काही 27 वर्ष त्यांच्याबरोबर काम करत असताना मला असं काही कुठं निवडणूक लढवायची नव्हती. मी माझ्या आयुष्यात कधी एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर भाषणही केलं नाही आणि मी भाषण करायला कधी शिकलो नाही, कारण मी त्यावेळेस फक्त एक प्रामाणिक कार्यकर्ता, एक लहान भावाचं कर्तव्य म्हणून काम करत होतो. त्यावेळेस माझी जागा ही पाठीमागे जी जी लोक उभी आहे तिथे होती. स्टेज कसं असतं आणि स्टेजवरून काय बोलायचं हे मला कुठेही माहीत नव्हतं. परंतु आज तुमच्या रूपाने भाऊ मला एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर भाषण करायची संधी मिळाली. मी आपल्या आणि रविदादांचे खूप खूप आभार मानतो. काम
छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपण सर्वजण आज भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. आपण घेतलेला निर्णय, आपल्या सर्वांची साथ ही आहे ना? एकदा हात वर करून सांगा. चला, सेना भी तयार, सेनापती भी तयार, आता अडचण नाही. आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आणि नाशिकचं आणि गिरीश भाऊचं एक वेगळं असं ऋणानुबंध आहे, असे या जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं पालकत्व स्वीकारणारे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, या प्रसंगी उपस्थित असलेले शेवट मान पान याच्या पलीकडं आपण आज कुठल्या विचाराबरोबर चाललोय या ठिकाणी लागणार आहे. हे खरं आहे की या सिन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीमधून आपण प्रतिकूल अवस्थेत आहे. शेवट आपल्याला लढा मोठा आहे, परंतु मी आपल्याला विश्वास देतो, एक प्रामाणिकपणे हा पक्ष सिन्नर नगरपालिका असेल, उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, या ठिकाणी हा पक्ष अधिकाधिक ताकदीने कसा उभा राहील, आपल्या कमळ हे चिन्ह घराघरापर्यंत घेऊन जाण्याचं काम हे या पुढच्या काळामध्ये कसं करता येईल यासाठी मी निश्चितपणानं प्रयत्न करेल आणि आपला पक्ष मजबूत करेल. माझ्या जुन्या भारतीय जनता पार्टीच्या जुन्या जाणत्या सहकाऱ्यांना सुद्धा मी सांगतो की बांधवांनो, आपल्याला टीम वर्क म्हणून काम करायचं. कोणी लहान कोणी मोठा नाही, आपला पक्ष फक्त आपल्याला मोठा करून दाखवायचा आहे आणि हा रिझल्ट आपल्याला गिरीश भाऊ आणि रवींद्र चव्हाण साहेबांपुढे आपल्याला निर्माण करून दाखवायचा. शिस्त, संस्कार हे सर्व फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं. या विचाराने मी प्रभावित या ठिकाणी बांधवांनो झालेलो आहे आणि म्हणून एक चांगल्या विचारासोबत आपण चाललोय. या तालुक्याला विकासाची दूरदृष्टी आणि व्हिजन पाहिजे. आज राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. भाऊ, सिन्नर हे राज्याचं विकासाचं केंद्र होऊ शकतं.
भारतीय जनता पार्टीमध्ये हे उदय पर्व कधी उदयास येतं त्याची आपल्याला सगळ्यांना आपल्या सगळ्यांना आपण वाट बघत होतो. त्यानंतर एक दिवस शिक्कामोर्तब झाला आणि त्यांचा आग्रह असल्यामुळे मान्य प्रदेशाध्यक्ष आणि मान्य आपले नेते गिरीश भाऊ आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले. मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांचंही अभिनंदन करतो. खरं तर साहेब, सिन्नर विधानसभेमध्ये आम्ही सिन्नर विधानसभा असो किंवा नाशिक लोकसभा असो, लोकसभेमध्ये आपल्याला महायुतीमध्ये शिंदे गटाला आपल्याला ही जागा लढायला मिळाली. त्याचप्रमाणे विधानसभेमध्ये राष्ट्रवादीसाठी ही जागा होती आणि त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एक विचार, एक सच्चा कार्यकर्ता, त्यामुळे आम्ही सुद्धा महायुतीचा धर्म प्रामाणिकपणे आम्ही निभावला आणि त्यामुळेच इथं आमदार झाले आणि त्यानंतर मंत्री झाले. पण त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या संपूर्ण सिन्नर विधानसभेचं जे काही आपल्याला विकासाचं जे काही घोडदौड असेल ती घोडदौड माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये होत आहे. जर सिन्नरचं स्ट्रॅटेजिक लोकेशन नाशिकचं बघितलं तर सह्याद्री समृद्धीच्या माध्यमातून सिन्नर तालुका जोडला गेला आहे.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज आमचे मित्र उदयजी सांगळे, भारत कोकाटे आणि अनेक जणांनी, अनेक मान्यवर नेत्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला आणि हा प्रवेश घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण या ठिकाणी आलेत. आता सगळ्यांची नावं घेत नाही, कारण सगळ्यांनी उदय इतकं चांगलं भाषण करू शकतो हे मला माहीतच नव्हतं. मी पहिल्यांदाच भाषण ऐकलं. आम्ही आणि चव्हाण साहेब बोलत होतो की इन्व्हेस्टमेंट चांगली झाली आपली, व्याज जास्त भेटेल पुढे, व्याजासहित आपल्याला परत मिळणार आहे. अतिशय प्रभावीपणे मग भारत भाऊ असतील, उदय जे आहेत, यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आज त्यांच्यासोबत अनेक मान्यवर आले आहेत, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजपासून आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात. मान्य आपल्या अध्यक्ष जाहीर करतीलच, पण आता सगळे नवे जुने एकत्रित मिळून आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. उदयनी सांगितल्याप्रमाणे तालुक्याचा विकास करायचा आहे, तालुक्याला पुढे जायचं आहे. म्हणजे अनेक गोष्टी ते बोललेत, मी काय बोलावं मला हे कळत नाही. 7 वेळा मी आमदार झालो, मला वाटलं उद्याचं असं काहीतरी होईल.
पण उदयने खूप वेळ घालून दिला, चुकीच्या पक्षात गेला. एका शायरने म्हटलं की समंदर बडे गरूर से फनकारता रहा, समंदर बडे गरूर से फनकारता रहा, कश्ती भी अपने जीत पे डटे रही, एक ही कदम गलत हुआ रहा जिंदगी में, तमाम उम्र मंजिल ढूंढते रही. एक पाय चुकीचा पडला, एक पाऊल चुकीचा पडलं, कुठे जायचं समजलंच नाही, इकडे तिकडे भटकत राहिला. तसं उदयचं झालं. चुकीचा पक्ष, चांगला कार्यकर्ता, खरडा वक्ता आहे, तळमळीचा कार्यकर्ता आहे, मनापासून काम करतोय, जनसेवक आहे, समाजसेवक आहे, पण चुकीच्या पक्षात गेला आणि मग बिचारा भटकत बसला इकडे. पण आज आता बरोबर ट्रॅकवर आलेला आहे, आज ट्रॅकवर आलेला आहे. आता भारतीय जनता पक्षाबद्दल तर माझ्यापेक्षा जास्त उदयनी सांगितलं, रवीजी म्हणे आपल्यापेक्षा जास्त यायला पाहिजे पक्षाबद्दल. आणि खरं आहे, भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष मित्र, हा कोणाच्या एकट्याची जागिरी नाहीये. मी नेहमी सांगतो, हा पक्ष कार्यकर्त्याचा. उदयनी ते सांगितलं की रवी चव्हाण सारखा कार्यकर्ता बघा, PWD minister झाला, आता पक्षाचा अध्यक्ष झाला. माझ्यासारखा त्यांनी सांगितलं, मी का शिक्षकाचा मुलगा, शाळा शिक्षकाचा, गुजर समाज, OBC समाजाचा आहे मी. 3000 मतं आहेत आता माझ्या मतदारसंघात माझे, 4 लाखांपैकी 3000. मी 7व्यांदा निवडून आलो, एकदा सरपंच झालो, 8व्यांदा आलो. माझी बायको 6-7 वेळा कंटिन्यू नगराध्यक्ष आहे तिथे. लोक म्हणतात दुसरं नकोच, तुमच्याशिवाय नकोच कोणी म्हणतायत. का म्हणतायत, कशामुळे होतंय, हे ते कारण असेल ना. आज भाजप हा चांगले कार्यकर्ते, हाडाचे कार्यकर्ते आहेत, रात्रंदिवस काम करणारे कार्यकर्ते आहेत. मित्र, तुम्ही प्रामाणिकपणे काम करा, जमिनीशी जोडून राहा, तुम्हाला कोणी हरवू शकत नाही, कोणी तुम्हाला पाडू शकणार नाही. आमच्यासारखे कार्यकर्ते, मी तुम्ही म्हणता संकटमोचक आहे, कुठेही पोचतो, कुठेही जातो, खरं आहे. मी केरळला पाणी आलं तर तिथे 10 दिवस पाण्यामध्येच राहतो. मी कुठे उत्तराखंडमध्ये तर लँडस्लायडिंग झालं, मी 5-6 दिवस तिथे चाललो गेलो. काश्मीरमध्ये त्या ठिकाणी गोळीबार झाला, मी दुसऱ्या दिवशी सकाळी पेलगावमध्ये जाऊन बसलो. कुठेही असू द्या, राज्यातलं सोडा, बाहेरही जातो. पण कसं शक्य आहे? कारण मतदारसंघामध्ये मला एवढा वेळ द्यावाच लागत नाही. मी महिन्यातले 30 दिवसामधले 25 दिवस बाहेरच असतो, मी मतदारसंघात जातच नाही. कार्यकर्ते बघतात सगळं काम, ते त्या ठिकाणी बघतात. उदयनी सांगितल्याप्रमाणे उदय इतकं प्रामाणिकपणे काम करतो, मला माहिती, आरोग्याचं काम करतो, मला माहिती. रामेश्वरकडे सगळ्यात जास्त वेळ जाणारा माणूस कोण असेल तर उदय सांगळे. मतदारसंघातला माणूस आहे. शेवटी काय असतं, आता पूर्वीसारखं राहिलं नाही. गाय वासरू नका विसरू, चिन्ह मिळालं की कोण कुठे बी कुठे निवडून यायचं. काश्मीरचा माणूस कोण लाण्यात निवडून यायचा, दे द्या इंदिराजी तिकीट दे द्या, काँग्रेसने दे द्या. आता तसं नाहीये. आता काम 5 वर्ष तुम्ही एकदा तरी चुकून निवडून आले, पुढच्या वर्षी लगेच विचारतो माणूस, भाऊ कुठे होता एवढा दिवस, दिसला बी नाही, हा घरी आला तर दरवाजा उघडला नाही.
फोन केला तर फोन उचलत नाही. पूर्वीसारखी परिस्थिती आता नाही आहे. पूर्वी नुसतं काँग्रेसचं तिकीट मिळालं की माणूस डोळे बंद करून निवडून येतो, फिर का नको फिरू. पूर्वी काहीच नव्हतं. आमची काय परिस्थिती होती, कोणी विचारत नव्हतं. मोठ्या संकेतात इतके सगळे मान्यवर, इतके सगळे तोलामोलाचे लोक या ठिकाणी आपल्या पार्टीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला काहीही कठीण नाही, काहीच कठीण नाही. यावेळेला जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, एक हाती आपल्याला ताब्यात घ्यायचे आहे, एक हाती ताब्यात घ्यायचं आहे.
भारतीय जनता पार्टीचा ही जरा गावागावामध्ये पोहोचवण्यासाठी तुमच्यासारखं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये सिन्नरमध्ये आलंय. आणि विशेष करून या प्रवेशाला इथे येण्याचं कारणच एक, भरत भाऊ सांगत होते सिन्नरमध्ये या, मला असं वाटायला लागलं की रोज लोक सांगायला लागले की सिन्नरमध्ये या, सिन्नरमध्ये या. भरत भाऊला सांगितलं की बाबा तुम्ही तिकडे या, आपण तिकडे करू. पण एवढ्या वेळा जर कोणी सिन्नरवासीय सांगतायत की भाजपा म्हणून या ठिकाणी तुम्हाला यावं लागेल आणि म्हणून खास तुमच्या आग्रहा खातर हा या ठिकाणी येऊन तुमचा प्रवेश आणि भरतभाऊंना दिलेलं आश्वासन हे पाहण्यासाठी मी इथे खरं तर आलो. आज उदयजींची जी तळमळ आहे सिन्नर आणि सिन्नरच्या या तालुका आजूबाजूच्या परिसरासाठी नवा अध्याय असे बॅनर्स येताना सर्व ठिकाणी पाहत आलो, तेव्हा असं वाटत होतं की एखादा कार्यकर्ता ज्या वेळेला प्रवेश करतो त्यावेळेला त्याच्या प्रवेशा पाठीमागे नक्की काय आहे. परंतु इथे आल्यानंतर उदयजींचं भाषण ऐकल्यानंतर हा नवीन अध्याय जे मी पाहत आलो आणि नंतर माझ्या समोर एक वारीचा असणारं पुस्तक हे माझ्या समोर ठेवलं आणि ते चालताना लक्षात आलं की एक विजनरी नेता जो विजन ठेवून काम करू शकतो असं आज नेतृत्व भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आज आलंय.
हां, भाऊ, आज तुमचा पक्ष प्रवेश झाला आहे, काय पुढील धोरणं आणि काय?
राजकीय जीवनामध्ये या अगोदर आम्ही उबाठा गटामध्ये काम करत होतो आणि आता आम्ही आज माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि तालुक्याचं युवा नेतृत्व आदरणीय उदय भाऊ यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्याचा आज निर्णय घेतला आहे. आणि आमच्या माळेगाव जिल्हा परिषद गटातील आमच्या उदयभाऊंच्या नेतृत्वाखाली आमच्या विचाराच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश घेतला आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकांच्या संदर्भाने पक्षाचं ध्येयधोरण जे असेल, जे काही पक्षाचे विचार असतील ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा आणि पक्षाच्या माध्यमातून विकासात्मक कामं करण्याचा आमचा मानस राहील.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी माझ्या सहकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि आज यानंतर भारतीय जनता पार्टीचं काम आम्ही सर्व सहकारी कार्यकर्ते मिळून या पुढच्या काळामध्ये तालुक्यामध्ये आम्ही आता उभं करणार आहोत. आपण होताच राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन साहेब, अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. लोकांचाही चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला होता. त्यामुळं निश्चितपणानं मी सगळ्यांचा आभारी की मोठ्या संख्येने सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहिले.
युवा नेते आमचे मित्र उदयभाऊ सांगळे यांचा पक्षप्रवेश होता आणि अतिशय म्हणजे उत्साहाच्या वातावरणात तो पक्षप्रवेश झाला आहे. त्याच उत्साहाच्या वातावरणात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही लढू आणि भारतीय जनता पार्टी पक्ष हा सिन्नर तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष आहे असं आम्ही वरिष्ठांना त्या प्रकारची आम्ही ग्वाही दिलेली आहे आणि त्या प्रकारे आम्ही काम करू.